जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एक्क्याऐंशीवा पाहणार आहोत. मना मच्छरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निजध्यास राहो, समस्तांमध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळना तुळिताही नसाहे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ मत्सर आणि निजध्यास या दोन गोष्टींविषयी आपल्याला सांगत आहेत. तसे पाहिले असता या दोन विषयांबद्दल समर्थांनी मागच्या काही श्लोकांमध्ये आपल्याला सांगितलेले आहे. मग आपल्याला असे वाटू शकते की पुन्हा पुन्हा तेच सांगायची काय गरज आहे? पण समर्थांना माहीत आहे की माणसाला चांगली गोष्ट एकदा सांगून समजत नाही, त्याबद्दल त्याला पुन्हा पुन्हा सांगणे गरजेचे आहे. कसं आहे, माणसाचा हा स्वभावच आहे की त्याला चांगल्या गोष्टी पुन्हा समजावूनही कळत नाहीत आणि वाईट गोष्टी मात्र न सांगता कळतात. म्हणून समर्थ कळकळीने आपल्याला तीच गोष्ट परत परत समजावून सांगतात. समर्थ म्हणतात, मना मत्सरे नाम सांडू नको हो. हे मना, तू नामाचा मत्सर करू नको. समर्थ मत्सर या दुर्गुणावर सतत काही ना काही सांगतच असतात. कारण हा मत्सर कसा आहे, हा दुर्गुण कसा आहे, जो माणसाच्या जीवनाला अधोगतीकडे घेऊन जातो. तो माणसाच्या मनाला सतत जाळत असतो. बरं, आपण ज्याच्याविषयी मनामध्ये मत्सर करतो त्या व्यक्तीला ते माहीतही नसते. या मत्सरामुळे दुसऱ्या कुणाला त्रास होत नाही, तो त्रास फक्त आपल्याला होतो. त्या मत्सरामुळे रात्र रात्र आपल्याला नीट झोप लागत नाही. आपण मनात सतत त्याचाच विचार करत राहतो. त्यामुळे नुकसान झाले तर ते आपलेच होते. या मत्सरामुळे आपली सत्सद्विवेकबुद्धीही काम करेनासे होते आणि मग चांगलं काय वाईट काय हेही आपल्याला कळेनासे होते. माणसाला दुसऱ्यांची प्रगती बघवत नाही. म्हणतात ना, कुत्र्याला गती सहन होत नाही आणि माणसाला प्रगती. दुसऱ्याची प्रगती पाहून, त्यांचं ऐश्वर पाहून, त्यांचं सुख पाहून माणूस दुःखी होतो.
माणसाला आपल्या दुःखामुळे जास्त दुःख होत नाही, तर दुसऱ्यांचं सुख पाहून त्याला जास्त दुःख होतं. असा हा मत्सर माणसाचं मन अशांत करतं, त्याचं मन कशातच लागत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात, या मत्सराला तुम्ही बाजूला सारा, त्यामुळे तुमची प्रगती खुंटते. मत्सर करायचाच झाला असेल तर तो आपण वाईट गोष्टींचा करावा, कारण मत्सर हा आपला शत्रू आहे. पण आपण जर त्याला आपलं मित्र बनवलं आणि वाईट गोष्टींचा आपण मत्सर करायला लागलो तर आपोआपच आपल्यामधील वाईट गोष्टी कमी व्हायला लागतील आणि सात्विक गुणांची वाढ व्हायला लागेल. म्हणून मत्सर करायचा असेलच तर आपण तो वाईट गोष्टींचा करूया. आणि समर्थ म्हणतात, मना मत्सरे नाम सांडू नको हो. हे मना, तू त्या नामाचा मत्सर करू नको, तू सतत नाम घेत राहा, त्या नामाला सोडू नको. ते नाम कसे घे? तर समर्थ पुढे म्हणतात, अति आदरे हा निजध्यास राहो. ते नाम तू अत्यंत आवडीने, प्रेमाने, निष्ठेने घे, त्याचाच निजध्यास धर. निजध्यास म्हणजे ते सतत निरंतर खंड न पाडता चालता, बोलता, उठता, बसता, कोणतीही क्रिया करताना तू त्या भगवंताचंच नाम घे. हाती काम, मुखी नाम तू घेतच राहा. मत्सर दूर करण्याकरता नाम हेच एक प्रभावी औषध आहे. आपण झाडाला पाणी घालताना त्या झाडाच्या मुळाला आपण पाणी घालतो, पण ते मुळाला घातलेलं पाणी वर फांद्यांना, पानांना, फुलांना आपोआप पोहोचते. तसे नाम हे झाडाच्या मुळावर पाणी घातल्यासारखं आहे. आपण जर ते नाम घेत राहिलो तर आपल्यामध्ये चांगल्या गुणांची वाढ झाल्याशिवाय राहणारच नाही. असं हे नाम आपण रोज थोडं थोडं का होईना घेतलंच पाहिजे. आणि त्या मत्सर दूर करायचा असेल तर समर्थांना आणखी एक सांगायचं आहे की हे जे नाम आहे ना, हे नाम सर्व साधनांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ असं साधन आहे. म्हणून समर्थ म्हणतात, समस्तांमध्ये नाम हे सार आहे. ईश्वराच्या प्राप्तीकरता आपण कोणतीही साधना उपासना कितीही केल्या तरी शेवटी नाम हेच असे साधन आहे जे आपल्याला परब्रह्मापर्यंत नेऊन पोहोचवते.
भगवंत सत्य आहे, पण त्याचं नाव मात्र परमसत्य आहे. भगवंत नव्हता तेव्हाही नाम होते आणि भगवंत जेव्हा गेले तेव्हाही ते नाम अजूनही शिल्लकच आहे. म्हणूनच ते सर्वश्रेष्ठ आहे. इतर साधने जर करायची म्हटली तर त्याला पैसा, बळ, इतर काही साहित्य यांची जुळवाजुळव करण्याची गरज पडते. पण नाम हे फुकट घेता येते, त्याला पैशाची गरज नाही. त्याला काळ, वेळ, अवस्था यांचं बंधन नाही. अगदी अशक्त मनुष्य आहे, तो अन्य काही साधन करू शकत नाही, अंथरुणाला खिळून पडला आहे, तरी तो पडल्या पडल्या नाम मात्र घेऊ शकतो. म्हणजे नाम हे साधन इतर साधनांपेक्षा सहज, सरळ आणि सोपं आहे. म्हणूनच समर्थ त्याला समस्तांमध्ये सार आहे असे म्हणतात. संत नरहरी सोनार म्हणतात, नाम सर्वांमध्ये सार, जपे नरहरी सोनार. तसेच तुकाराम महाराजांनीही आपल्या एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. एकूण काय तर सर्व संतांनी नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे, त्यात आपले कल्याणच आहे. म्हणून समर्थ म्हणतात, तुम्ही आवडीने त्या भगवंताचं नाम घ्या. या नामाचं इतकं महत्त्व आहे की त्याची तुलना आपण इतर कशाबरोबरही करू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, दुजी तुळना तुळिताहीन साहे. या नामाची तुलना आपण इतर कशाबरोबरच करू शकत नाही. नामासारखे फक्त नामच आहे, अन्य काहीही नाही. हे हेच एक नाम आपल्याला त्या परब्रह्मापर्यंत नेऊन पोहोचना पोहोचवणार आहे आणि म्हणूनच आपण सतत ते नाम घेतलेच पाहिजे. एकदा एका व्यक्तीने आयुष्यभरामध्ये फक्त एकदाच भगवंताचं नाम घेतलं, ते म्हणजे श्रीराम. तो मरण पावल्यानंतर त्याला यमदूत नरकाकडे घेऊन गेले, कारण तो पापीच होता. तिथे गेल्यावर त्याने यमराजाला विचारले, मी आयुष्यामध्ये एकदा श्रीराम असं म्हटलं आहे, मग त्या एकदा श्रीराम म्हटल्याचं फळ काय आहे? तेव्हा यमराजाने विचार केला आणि मग त्यांनी आपली डायरी काढली. त्यात बघितले तर त्यामध्ये शंभर वेळा, हजार वेळा, कोटी वेळा नाम घेतल्याचं काय फळ आहे हे लिहिलं होतं. पण एक वेळा नाम घेतल्याचं काय फळ आहे हे त्यात लिहिले नव्हते.
तो मनुष्य म्हणाला, आधी मला तुम्ही एक वेळा नाम घेण्याचं फळ काय आहे ते सांगा आणि मग नरकात टाका. यमराज म्हणाले, मला माहीत नाही, पण श्री शंकर जे आहेत ते निरंतर त्या रामाचं नाम घेत असतात, आपण त्यांनाच विचारून पाहू. तो मनुष्य म्हणाला, मी तयार आहे, पण तुम्ही मला पालखीत घालून घेऊन चला. आता यमराजाला उत्तर न देता आल्यामुळे त्याचं ऐकावं लागलं. त्यांनी त्याला पालखीत घातले व श्री शंकराकडे गेले. शंकराने पाहिले, स्वतः यमराज आपल्याकडे येत आहेत, बरोबर पालखी आहे. ते म्हणाले, बोला यमराज, कसं काय येणं केलं? यमराज म्हणाले, एकदा नाम घेतल्याचं फळ काय आहे? श्री शंकर म्हणाले, मलाही माहीत नाही, चला आपण ब्रह्मदेवाकडे जाऊ. ब्रह्मदेव म्हणाले, मलाही माहीत नाही, चला आपण नारद मुनीकडे जाऊ. ते सतत नारायण नारायण म्हणतच असतात. सगळेजण नारद मुनीकडे गेले. तेव्हा नारद म्हणाले, मलाही माहीत नाही, चला आपण वैकुंठात जाऊन स्वतः नारायणालाच विचारू. मग सगळेजण वैकुंठामध्ये गेले. तिथे लक्ष्मीही बसलेली होती. सगळ्यांनी नारायणाला प्रश्न विचारला, हे नारायणा, एकदा नाम घेतल्याचं फळ काय आहे? नारायणालाही काही उत्तर देता येईना. त्यावेळी तिथं जी लक्ष्मी उभी होती ती म्हणाली, ज्याला स्वतः यमराज, शंकर, ब्रह्मदेव, नारद मुनी पालखीत घालून सन्मानाने वैकुंठामध्ये घेऊन येतात, हेच त्या एक वेळा नाम घेण्याचं फळ आहे. यावरून नामाचं किती महत्त्व आहे हे आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात, मना मच्छरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निजध्यास राहो, समस्तांमध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळना तुळिता ही नसाहे. जय जय रघुवीर समर्थ.